तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भाव न मिळाल्याने झेंडू फुले उत्पादक शेतकऱ्यांची निराशा. ऐन दिवाळीच्या दिवशी पावसाची हजेरी, फुलविक्रेत्यांची दाणादाण. सर्व सणांचा राजा म्हणून ओळख असलेल्या दिवाळी सणावर यावर्षी बऱ्याच ठिकाणी अवकाळी पावसाचे सावट दिसून आले. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील बहुतांश भागात झेंडू फुले विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात निराशा झाली. लक्ष्मीपूजनानिमित्ताने जळगाव जामोद तालुक्यातील सर्वच बाजारपेठा ग्राहकांनी सजल्या होत्या. पूजनासाठी दिवाळी सणाला झेंडूच्या फुलांना विशेष महत्त्व असल्याने सगळीकडे झेंडू फुले विक्रेत्यांची दुकाने मोठ्या प्रमाणात दिसून येत होती. मात्र दिवाळीच्या पूर्वसंध्येला पन्नास ते शंभर रुपये प्रति किलो दर असणाऱ्या झेंडूच्या फुलांना प्रत्यक्ष लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मात्र कवडीमोल भाव मिळाल्याने शेतकऱ्यांच्या पदरी मोठ्या प्रमाणात निराशा आल्याचे दिसून आले. दिवाळीत झेंडूच्या फुलांना मोठी मागणी मिळेल या आशेवर असलेल्या शेतकऱ्यांचा यामुळे मात्र भ्रमनिरास झाला. अपेक्षित मागणी नसल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात निराशेपोटी संतप्त झालेल्या फुल विक्रेत्यांनी आपली फुले रस्त्यावर फेकून दिल्याचे वास्तव समोर आले आहे. त्यामुळे फुलांना योग्य भाव न मिळाल्याने शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करण्याची आशा पुरती मावळली आहे. तर दिवाळीसाठी काही उत्पन्न मिळेल या फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या अपेक्षेवर पाणी फिरले आहे. हीच परिस्थिती जिल्ह्यातील जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यात सुद्धा दिसून आली. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवकाळी पावसाने हजेरी लावल्यामुळे जळगाव जामोद शहरात झेंडू फुलांचे दर अक्षरशः पाच रुपये प्रति किलोवर आले होते. यामुळे मोठ्या अपेक्षेने फुल शेती केलेल्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच साजरी झाल्याच्या प्रतिक्रिया अनेक शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रासह रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
क्या भाव है वो फूल?
फूल दस रुपए में दो किलो.
दस रुपए में दो किलो?
हाँ, दस में दो किलो फूल.
और क्या पुरेगा फिर आपको?
अरे तीस रुपए किलो लाए, दस दस में दो किलो बेच रहे.
क्यों बेच रहे भैया दस?
अरे बहुत तेल हो गया, बहुत किसान एकदम ये हो गया.
आपको खर्चा कितना आया फिर इसके? क्या भाव लाया आपने?
तीस रुपए किलो, दस में दो किलो बेच रहे.
दस में दो किलो बेच रहे, तीस किलो तीस रुपए से लाया?
तीस रुपए किलो से लाए.
पाच रुपये किलो. तुम्ही काय भाव आणले? चाळीस रुपये किलो आणले, पाच रुपये विकू राहिले. काहून काहून? काय म्हटलं? पाच रुपये किलो. ठीक आहे.